नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. सिनेसृष्टी दिवसेंदिवस खचत चालली आहे, कारण अनेक मोठे कलाकार निघून जाताना दिसत आहेत. तर मित्रांनो, अशातच एका सुप्रसिद्ध कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. प्रसिद्ध अभिनेते विभू राघव यांच्या निधनाने टी व्ही इंडस्ट्रीला मोठी शोककळा पसरली आहे. बराच काळ आजारी असलेल्या या अभिनेत्याने जगाचा निरोप घेतला. कर्करोगाने ग्रस्त अभिनेत्याच्या निधनाची माहिती त्यांनी दिली आहे. निशा अँड उसके कझिन्समधील भूमिकांसाठी ओळख मिळवणारा अभिनेता विभू राघव यांचे सोमवारी निधन झाले आहे. या अभिनेत्याने सोमवारी जगाचा निरोप घेतला. त्यांचे खरे नाव वैभव कुमार सिंग राघव असे होते. त्यांनी मुंबईतील नानावटी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. तो स्टेज चार कॉलन कॅन्सरशी झुंज देत होता आणि अनेक वर्षापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. सोशल मीडियावर खूप सक्रिय असलेल्या वैभव त्यांच्या आजाराशी संबंधित माहिती आणि आरोग्य अपडेट्स देत होता. परंतु गेल्या एका महिन्यापासून तो सोशल मीडियापासून सुद्धा दूर होता. विभू राघव यांची उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली अशी माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून विभू राघव या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.